आधी धमकी, नंतर गाडीचा सुपडा साफ झालाय. जरांगेंच्या आंदोलनाला विरोध करणाऱ्या बारस्करांची गाडी ही जाळण्यात आलेली आहे. अज्ञाताने ही गाडी जाळलेली आहे. गाडी जाळण्यामागचं कारण हे अस्पष्ट आहे. जरांगेंच्या आंदोलनाला विरोध करणाऱ्या बारस्करांची गाडी जळालेली आहे. आधी धमकी आणि नंतर गाडीचा सुपडा साफ करण्यात आलाय.
वारकरी असलेला मराठा समाज हा भोळा आहे, सेवा करणार आहे. तो प्रत्येकाच्या अंतकरणात सर्वाघटी राम देहादिही एक हा मानणारा सगळा आहे, सगळ्याच्या अंतकरणात देव आहे अशी भूमिका मांडणारा हा मराठा समाज आहे. काही जे विघातक लोक आहे ज्यांना वारीमध्ये विघ्न आणायचं होतं, अशा विघ्न संतोषी लोकांनी काही माझा बदला घ्यायचा म्हणून त्यांनी पाहिलं मला काळं फासता नाही आलं, मला मारता नाही आलं, माझ्यावर काही शारीरिक इजा करता नाही आली, मग त्यांनी हा प्रकार केला असावा असा माझा संशय आहे.
नाही नाही, ते मला माहिती नाही, माझी बैठक चालू होती, उगाच काय त्यात काही असं स्टंट फंट कोणाचा.
म्हणजे डॉक्टरांच्या तोंडाला काळं फासलं, ही घटना झाली, याच्याकडे कसं बघता?
ते आता कसं बघता म्हणजे त्या टायमाला तेच उत्तर दिलं. कसं बघता म्हणजे काय, आम्ही काय वेगळे थोडेच आहेत काय, आम्ही थोडेच काही समर्थन करतो कोणाचं, असं नाही ना. काही ज्या गोष्टीबद्दल माहितच नाही त्याच्याबद्दल काय बोलावं. जे गोष्ट मी बैठकीत वरी आता तुमच्या तोंडातून ऐकलंय की कुठं काय झालंय, पण ते आपण नाही समर्थन करत असल्या गोष्टी. आपल्याला काय भेटायचं आपण समोर भेटत असतो. आपण मागच्या वेळेस तेच सांगितलं होतं, आपल्या तसल्या लुचाडपणा लपडपणा नसतो.